The Buddhist Society of India Nashik जिल्हा पश्चिम नाशिक शहर शाखा यांच्या विद्यमानं भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सामाजिक कार्यकर्ते सुहासजी पवार, नाशिक जिल्हाध्यक्ष प्रवीण बागुल, चावदास भालेराव, सचिव शरद भोगे, महाकर्मभूमी बुद्धविहार ट्रस्टीचे अध्यक्ष विलास गांगुर्डे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. पूज्य भंते सुमेध बोधी यांनी भीमस्मरण भीमस्तुती गाथा दिल्या, तर सुहासजी पवार यांनी भारतीय संविधान उद्देशिकेचं वाचन केलं. नाशिक शहर शाखा अध्यक्ष एस एल जाधव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम साजरा झाला. यावेळी प्रकाश जगताप, पी के गांगुडे, प्रभाकर कांबळे, विजय गांगुडे, रविकांत भालेराव, पत्रकार रवींद्र जाधव, प्रल्हाद उघडे, प्रकाशकुमार मोरे, संजय देवरे, अनिकेत साळवे, अरुण बोर्डे, महेश खरे, निलेश खरे, लीना खरे, विठाबाई दिवरे, नूतन साळवे, कल्पना भालेराव, सुशीला जाधव, कविता बोर्डे, वैशाली आठवले, अनिता मोटधरे, सुमिता गांगुर्डे, माधुरी निकाळे आदी उपस्थित मान्यवरांनी भारतीय संविधानाचा जयघोष करीत भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नाशिक रोड येथील ऐतिहासिक बुद्धविहारात भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस सुगंधी पुष्प अर्पण करून, मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करून पूजन करून पूज्य भंते बी सुमेध बोधी यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील गाथा दिली. माझं संविधान टिकेल तर देश टिकेल या विषयावर सामाजिक कार्यकर्ते सुहासजी पवार यांनी मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देऊन आज पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे. या अमृत महोत्सव निमित्ताने संपूर्ण देशभर या संविधानाचा गौरव दिन साजरा होत आहे. या संविधानाच्या माध्यमातून हा देश एक आणि अखंड कसा राहील, हा देश ज्या अनेक जातीपातीमध्ये विखुरलेला आहे तो देश एक संघ चालवण्याची ताकद या संविधानामध्ये आहे आणि भविष्यातही राहील. आणि म्हणून हे संविधान जे आहे ते टिकेल तर हा देश टिकणार आहे. या संविधानाच्या प्रती सर्वांच्या मनामध्ये एक जागर निर्माण करण्याचं काम या प्रत्येक भारतीय नागरिकांचं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने या संविधानाचा जागर कायमस्वरूपी प्रत्येकाच्या मनात राहावा. आणि संविधान जे आहे हे भारताचं एक राष्ट्रग्रंथ आहे, त्याच्यामुळे त्याचं त्याच्यामध्ये जे लिहिलेल्या नियमांचं पालन सगळ्यांनी करावं अशी मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि आपल्या सर्वांना, सर्व भारतीय नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या ठिकाणी मला भारतीय बौद्ध महासभा आणि बुद्ध विहार समितीने मला या ठिकाणी बोलवलं आणि आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर राहिले, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय बाबासाहेब.
आजचा जो दिवस आहे तो भारतीय राज्यघटनेचा या देशाला अर्पण केलेला स्फूर्ती दिन साजरे करत आहोत. मित्रांनो, आता सर सरांनी सांगितलं का घटना बदलायची, घटना मोडायची का घटना तोडायची, अशी या ठिकाणी प्रत्येक आपले जे राजकारणी आहेत त्यांच्या वतीने या ठिकाणी सातत्याने बोललं जात आहे. याकरता एका शायराने म्हटलं आहे, इस हुकूमत की ऐसी की तैसी, इस हुकूमत की ऐसी की तैसी अगर हम बगावत करते, महाकसम बाबा साहब घटना लिखते तो पूरा भारत जला कर राख कर देते. या ठिकाणी या घटनेला हात लावण्याचा प्रयत्न जो करणारा चा प्रयत्न करेल त्याचे हात कलम केल्याशिवाय राहणार नाही, असे या ठिकाणी आपल्या संपूर्ण आंबेडकरी जनतेच्या वतीने असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रवीण बागुल यांनी केलं, तर विलास गांगुर्डे, रविकांत भालेराव, लीना खरे यांनी भारतीय संविधान गौरव दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद भोगे यांनी केलं. शेवटी सामुदायिक राष्ट्रगीत घेत भारतीय संविधानाच्या जयघोषात कार्यक्रम संपन्न करण्यात आला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.